आणि या मंचावरील सर्व प्रमुख मंडळी, कारण की वेळ खूप झाला, त्यामुळे नावा परत वेळ न घालण्यापेक्षा जमलेले सर्व प्रिंट मीडिया, सोशल मीडियाचे सर्व पत्रकार मंडळी, सर्व प्रमुख कार्यकर्ते, माता भगिनी, शिंगारे साहेबांच्या माध्यमातून, DPDCच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी लागेल त्या त्या ठिकाणी मग निधी आपण उपलब्ध करण्याचा प्रयत्न केला, उपलब्ध करून दिला. मग मठसंस्थान असतील, मंदिरं असतील, जे जे काही आपले भक्तिस्थळ असतील, आता भगवान बाबाचा आपल्या मंदिराचा कार्यक्रम आहे, जे काय जे आपल्या गोष्टी असतील त्या लागणार आहेत. आणि साहेब सांगतात की हे काय महाराजांना राहण्यासाठी आणि देवांना राहण्यासाठी नाही, तर त्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना ऊन, वारा, पाणी या सगळ्या गोष्टीपासून सुरक्षा भेटावी, त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांना ते सुरक्षा व्हावी या कारणासाठी त्या ठिकाणी आपण मंदिरं असतील, मठसंस्थान असतील आणि जे काही गावामध्ये लागणारे विकास कामं असतील, हे निधी हे करण्याचं काम आदरणीय साहेब करत असतात. जसं साहेब म्हणले की कोणाला काय त्रास झाला तर कोणाकडे जावं, परंतु आपल्या व्यक्तिशः कौटुंबिक का एखादा घटना असेल तरी सुद्धा कुठल्याही समाजाचा माणूस त्या ठिकाणी साहेबाकडे अधिकाऱ्यांना येतो, आपलं घराला मांडतो, आपली कौटुंबिक अडचण जी समाजापुढे सांगू शकत नाही तो माणूस मनमोकळ्यापणानं साहेबांसमोर सांगतो की साहेब हे असं असं होतंय, आणि साहेब त्याच्यामध्ये मार्ग काढतात. केवळ राजकारण म्हणून नाही, तर गेल्या 35 वर्षापासून हे नातं या ठिकाणी आपण जोपासलेलं आहे. आणि आपण एक गोष्ट लक्षात ठेवावी की आपण हे लावलेलं झाड आहे, झाडाखाली बसल्यानंतर आता आपण आता कोणी आऊत धरत नसतील एवढ्यात, पण आऊत वगैरे केल्यावर आपण कलमपूरची झाडाखाली बसता. झाडाखाली बसल्यावर झाड किती मोठं आहे हे झाडाखाली बसलेल्या माणसाला कळते का? जे बाहेर धुऱ्याच्या बाजूला ज्याचा धुरा वाहत होता आपण, त्याला माहित असतं की ह्याच्यापेक्षा झाड किती मोठं आहे. तसं हे आपलं मोठं झालेलं झाड हे आपल्याला बघायचं, आपल्याला त्याची सावली घ्यायची, आपल्याला त्याची फळं चाखायचे. त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या नेतृत्वाला आपण सगळ्यांना आणखी जोपासावं. आणि आपण मागच्या वेळेस ज्या लीडनं साहेबांना निवडून दिलं होतं त्याच्यापेक्षाही अधिकच्या लीडनं या निवडणुकीमध्ये आपण साहेबांना निवडून द्यावं. त्याच्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी, आया भगिनींनी आपल्या रक्ताचं पाणी करावं, आपला सगळा जीव वाहून टाकावा. सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने जायभाये साहेबांनी सांगितलं की आमच्या शुभेच्छा आहेत, तुमच्या शुभेच्छासोबत तुमचे आम्हाला साथ सुद्धा पहिल्यापासून आहे, आणखी जोराची साथ आपल्या सगळ्यांची भेटावी एवढं आपल्या सगळ्यांच्या चरणी विनंती करतो. मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेगवेगळ्या कामांचा भूमिपूजन सोहळा आणि लोकार्पण सोहळा संपन्न करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत. आणि बऱ्याचशा कामांचा लोकार्पण सोहळा झालेला आहे, बऱ्याचशा कामांचा भूमिपूजन सोहळा झालेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी साहेबांनी अतोनात प्रयत्न करून बऱ्याचशा मोठ्या प्रमाणामध्ये साहेबांनी kandhar शहरासाठी आणि तालुक्यातील सर्व देवस्थानासाठी वेगवेगळ्या विकास कामासाठी साहेबांनी बऱ्याचशा दिवसापासून भरपूर निधी आणून kandhar आणि लोहा तालुका हे एक आपलं कुटुंब आहे आणि या कुटुंबाचे प्रमुख आपण आहोत, एवढी जबाबदारी चिखलीकर साहेबांनी स्वीकारून चांगल्या प्रकारे त्यांनी निधी आणून बऱ्याचशा कामांचा असणारा विकास केलेला आहे. आणि साहेबांचे कर्तव्य आहे, कार्य आहे की कोण्याही वेळेला, कोण्याही टाइमला, कोण्याही सर्वसाधारण व्यक्तीनं, सर्वसाधारण माणसानं साहेबांना केव्हाही फोन लावला तरी साहेब फोन उचलतात आणि त्या माणसाची असलेली, त्या व्यक्तीची असलेली अडचण सोडवतात, दूर करतात. साहेबांच्या जवळ गेल्याच्या नंतर कोणीही केव्हाही नाराज होऊन किंवा निराश होऊन माणूस वापस फिरलेला नाही. साहेबांनी चांगल्या प्रकारे या तालुक्यातील, जिल्ह्यातील लोकांना सांभाळण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते सांभाळत आहे. आणि इथून पुढे सुद्धा साहेबांना अशाच वेगवेगळ्या कामांचा योग यावा, साहेबांच्या हातून आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा, तालुक्याचा विकास व्हावा आणि आपल्या अडीअडचणी साहेबांच्या माध्यमामधून दूर व्हाव्यात. साहेबांना आपण केव्हाही कोणतंही काम सांगलं तरी साहेब आपलं काम सोडवतात, साहेब आपलं अडलेलं काम मार्गी लावतात, काम करतात, आपल्याला अडचण येऊ देत नाही. आणि म्हणून आपले एक कुटुंब प्रमुख आपल्या जवळचे आपलेच साहेबांना ज्यांनी आपलं म्हणलेलं आहे, साहेबांनी त्यांना आपलं म्हणूनच सांभाळलेलं आहे आणि ते सांभाळत आहेत आणि सांभाळणच भविष्यामध्ये सुद्धा साहेब आपल्या तालुक्याला एक आपले कुटुंब म्हणून सांभाळणार आहेत आणि विकास करणार आहेत. आणि आपल्या या तालुक्यामध्ये खरं तर विकास करायचा असेल, विकासाचं माध्यम म्हणजे एक चिखलीकर साहेब आहे. आणि असेच वेगवेगळे कामं करण्याचा योग संधी भगवंतानं साहेबांना पुन्हा पुन्हा द्यावी अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना विनंती करू. आणि साहेबांच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षणाला आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, सर्वांच्या आशीर्वादानं, सर्वांच्या मदतीनं प्रत्येक क्षणाला साहेबांना विजयाची प्राप्ती व्हावी, यश यावं, भगवंतांनी त्यांच्या जीवनामध्ये त्यांना यश द्यावं अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करून आणि चिखलीकर साहेबांच्या बद्दल सदिच्छा आशीर्वाद व्यक्त करून दोन शब्द संपवतो. थांबवतो.
kandhar शहरामध्ये जवळपास 14 कोटी 17 लक्ष रुपयाच्या कामाचा आपण आज शुभारंभ केला. आणि त्यानिमित्तानं त्या सर्व मान्यवरांचं मनोगत या ठिकाणी आपण ऐकलं. आमचे मित्र डॉक्टर दिनकररावजी जायभाये यांनी सांगितलं की सत्तेत असो वा सत्तेत नसो तरी kandhar लोह्याकडचं लक्ष कमी झालं नाही. याचा अर्थ मी सत्तेत नव्हतो असा नाही, पण हा मतदारसंघ माझ्या कार्यक्षेत्रामध्ये नव्हता, पण जन्मभूमी कर्मभूमी, त्यामुळं करोडो रुपयाचा निधी kandhar आणि लोहा तालुक्यामध्ये मला देता आला.
आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना घेऊन चालणारा नेता कोण, तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस. आणि कदम गुरुजी, मला एकट्याला देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वात काम करावं लागत नाही. महाराष्ट्रामधले सगळेच ते देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व मानून भाजपमध्ये काम करावं लागतं आणि ती करण्याची प्रथा आहे. त्याच्यामुळे सर्वांवर लक्ष ठेवणारा नेता, सर्वांना बळकटी देण्याचं काम करणारा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे सगळेजण बघतो. करोडो रुपयाचा निधी मिळाला. नांदेड जिल्ह्याच्या इतिहासात पहिले खासदार जे कोणी नांदेडचे असतील तेव्हापासून आतापर्यंतच्या काळात जेवढा निधी प्रताप पाटील चिखलीकरांनी आणला तो दुसऱ्या कुठल्याच खासदाराला आणला. आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेब त्याच्यापासून अपवाद आहे, कारण शंकररावजी चव्हाण साहेबांनी मोठी मोठी धरणं बांधली, पण शंकररावजी चव्हाण साहेबांचा जर निधी सोडला तर मला असं वाटतं की दुसऱ्या कुठल्याही खासदाराला एवढा निधी आणायला यश मिळाला. मी सगळे विवरण सांगणार नाही. हजारो कोटीमध्ये निधी आहे. एका रेल्वे विषयक कामावर जर काम करायचं सांगायचं ठरलं तर माझ्या कार्यकाळामध्ये किमान 5,000 कोटी रुपये रेल्वेच्या विकासाला निधी आणला. ते यश कोणाला 25 वर्षात मिळालं नाही, ते यश माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 5 वर्षामध्ये मिळालं. त्याचं कारण जर काय असेल तर नरेंद्र मोदीचं नेतृत्व हे त्याचं कारण आहे. आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांना देखील असं वाटलं की नांदेड जिल्ह्यातल्या जनतेने भारतीय जनता पक्षाचा खासदार निवडून दिला, त्या कार्यकर्त्याला बळ दिलं पाहिजे म्हणून अनेक योजना त्या त्यांनी मार्गाला लावण्याचं काम केलं. विमानसेवा, नॅशनल हायवे, रेल्वे सेवा, आठवून बघा, 25 वर्षामध्ये जेवढी प्रगती नव्हती तेवढी नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले, गडकरी साहेब मंत्री झाले, देवेंद्र फडणवीस साहेब मागे मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री झाले आणि माझ्यासारखा कार्यकर्ता खासदार झाला त्या काळात. ते करत असताना kandhar लोहा तालुक्याचंही आपण काही देणे लागतो, ही भूमिका मनामध्ये ठेवून kandhar लोहा तालुक्यात देखील शेकडो कोटीचा निधी या ठिकाणी देण्याचं काम केलं. अनेक गावामध्ये निधी दिला. आज आपण जवळपास 14-14.25 कोटीचं भूमिपूजन कंधारमध्ये करतो. उद्या 15 कोटीच्या कामाचं भूमिपूजन लोह्यामध्ये करतोय. येणाऱ्या काही काळात 67 कोटी रुपये kandhar तालुक्यासाठी दिले, त्याच्याही कामाचा शुभारंभ. कामं करायची. मी खासदार होतो. kandhar लोहा तालुक्यात अनेक विकासाची कामं झाली, अनेक कामं होणार आहेत. कामाच्या संदर्भामधली कमी कमतरता नाही. रात्रीपासून माधवरावजी 14 कोटी 17 लाखाचा आपण कार्यक्रम घेतोय. आता 3 कोटी रुपयाच्या ऑर्डर आता माझ्या व्हॉट्सअपवर पडले. त्याचा पण आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. गणपती मंदिरापासून ते राम मंदिराचा रस्ता असेल, महाराणा प्रताप चौकाचं सुशोभीकरण करणं असेल आणि kandhar शहरासाठी 1.5 कोटी रुपयाचा अतिरिक्त निधी असेल, याची देखील कामाचं भूमिपूजन आपल्याला पुढच्या कार्यक्रमात करायचं आहे. उमरज ते मिनी पंढरपूर म्हणून आपण ओळखतो, त्या देवस्थानाला जाण्याच्या रस्त्याची अडचण एवढी भव्य प्रमाणात होती. मी आदरणीय गडकरी साहेबांकडे महाराजांना घेऊन गेलो आणि 40 कोटी रुपये त्या रस्त्याच्या कामाला मंजूर केले. त्याचं देखील आपल्याला माजी आमदाराचं गाव वाचोटी ते आजी आमदाराचं गाव, त्या गावाच्या रस्त्यासाठी 25 कोटी रुपये मी मंजूर केले. म्हणजे मी आजीलाही सोडलं नाही आणि माजीलाही सोडलं नाही. त्या रस्त्यासाठी 25 कोटी रुपये मंजूर केले. 65 कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ देखील आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायचा.
अनेक तीर्थक्षेत्राची कामं आहेत. येणाऱ्या काळामध्ये बोरीचा कार्यक्रम आहे, नागबर्डी आहे आणि संभाव्य कामाच्या संदर्भात सांगणार नाही, परंतु डांगे आपण जी जी कामं घेणार आहोत त्या कामाला सुद्धा निश्चित प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये निधी त्या ठिकाणी उपलब्ध होणार. मला आपल्याला एक विनंती करायची, आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये शंका आहे, अनेकांच्या मनामध्ये असं वाटतं, तरी पण हिंदवी मानानं माझी त्या ठिकाणी मुलाखत घेतली आणि प्रसारित केली. मला सकाळी 6 वाजल्यापासून फोन सुरू की आता आमच्या मनातलं गेलं. मी तुम्हाला अतिशय नम्रपणानं सांगणार, भारतीय जनता पक्ष माझा निश्चित सन्मान करेल, माझ्यासमोर पर्याय ठेवेल की आपण लोकसभा लढणार का विधानसभा लढणार. आणि एक लोकसभा मी जिंकली आणि एक लोकसभा मी हारली. प्रबळ दावेदार म्हणून मी लोकसभेचा उमेदवार आहे, पण येणारी निवडणूक लोहा आणि kandhar विधानसभेतूनच लढणार आहे. त्याच्यामुळे मनामध्ये काही ठेवू नका, ती मात्र शंका ठेवू नका, आत्तापासून कामाला लागा. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती राहणार आहे, मी सगळ्यांसाठी सगळ्या गावासाठी निधी देण्याचा प्रयत्न करेन. 2 महिने, आता 10 तारखेला आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, 2 महिने दम धरा, तुमच्या मनात असेल त्याच्यापेक्षा दुप्पट निधी देण्याचं काम माझ्या माध्यमातून होईल. या तालुक्यातलं एकही गाव विकासापासून वंचित राहणार नाही याचा आपण प्लॅन करू. मागे काही चुका झाल्या असतील त्या दुरुस्त करू, परंतु कोणाच्या नादी लागू नका. आपलं कुटुंब आहे, आपण एक संघ आहोत. माझ्या गाडीला झेंडा नव्हता, माझ्या बॅनरवर फोटो नव्हता, तरी माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला तुम्ही विधानसभेत पाठवले. चिखलीच्या सरपंच पदापासून देशाच्या सर्वोच्च सभागृहात ज्या ज्या संस्था आहेत तिथं काम करण्याची संधी तुमच्या आशीर्वादाने मिळाली. पण हे कुटुंब कोणी, या कुटुंबाला कोणाची दृष्ट लागू नये अशा पद्धतीचं काम, अशा पद्धतीची वागणूक आपल्या सगळ्याकडून राहावी, अशा पद्धतीची आग्रहाची विनंती करतो. आणि येणारी विधानसभेची निवडणूक भारतीय जनता पक्ष 100% जिंकलीच पाहिजे या तयारीने आपण.
अशा पद्धतीची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो.